नमस्कार. ऑनलाईन गेमिंगच्या जाहिराती तुम्ही भरपूर प्रमाणात पाहिले असेल, कारण तुम्हाला तेवढ्या प्रमाणात दाखवण्यात येतात. आता नाव सांगायचे झाले तर जंगली रमी पे आओ ना महाराज, खेलो दिमाग से, तू पोकर खेळताय का, अशा विविध गोष्टी, अशा विविध जाहिराती तुम्ही नक्कीच पाहिल्या असेल. परंतु यामुळे भरपूर लोक हे भिकेला लागलेले अक्षरशः. काही जणांनी सोनं विकलं, काही जणांनी घरं विकले, अक्षरशः भिकारी झालेले आहेत. एवढंच नाही तर काही जणांनी तर आत्महत्या सुद्धा केलेली आहे. आता या संपूर्ण गोष्टींवर बंदी येणार आहे. आणि एक अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे जे जाहिराती करताना हे खेळाडू म्हणा, हे ॲक्टर म्हणा, की ज्यामुळे लोक त्याच्याकडे जात आहे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. जाणून घेऊया संपूर्ण माहिती अतिशय सविस्तरपणे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर आता सरकारने एक नवीन कायदा पास केलेला आहे. रिअल मनी गेम्स यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. अर्थातच जिथे पैसे लावून गेम खेळण्यात येतो, जिथे पैसे लावून गेम खेळण्यात येतो ते संपूर्ण ॲप्स, कोणताही ॲप्स असू द्या, जिथे पैसे गुंतवण्यात येतात त्याशिवाय तुम्ही ॲप ओपन सुद्धा करू शकत नाही किंवा गेम खेळू शकत नाही, त्या संपूर्ण ॲपवर बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे सरळ आहे की जिथे तुम्हाला गेम खेळायचा आहे परंतु तिथे तुम्हाला जर कधी पैसे भरावे लागतील तर ते संपूर्ण गेम आता बंदी होणार आहे त्या संपूर्ण गोष्टींवर. आणि आपण बघतोय की त्याच्यामध्ये सुद्धा नशिबाचा खेळ आहे, कौशल्याचा खेळ आहे, अशी टॅगलाईन वापरली जाते. म्हणतात ना खेलो दिमाग से वगैरे, ते संपूर्ण गोष्टी आता सरळ बंद होणार आहे. त्यांच्या संपूर्ण गोष्टींचा आता खेळ झालेला आहे, ते सगळं उडत गेलेलं आहे. एक गोष्ट जर आपण बघितली तर आता यामध्ये जर आपण बघितलं तर नावं सांगायची झाली तर Dream Eleven आहे, रमी सर्कल आहे, पोकर आहे, अशा विविध जे ॲप आहेत की जिथे पैसे भरल्याशिवाय तुम्ही कोणताच गेम खेळू शकत नव्हते, त्या संपूर्ण ॲपवर बंदी येणार आहे अशी सध्या माहिती मिळते. आणि तसेच अत्यंत महत्त्वाचे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ही भरपूर दिवसापासून जनता म्हणत होती, ती गोष्ट म्हणजे हे जे ॲक्टर दिसत आहे, मोठमोठे ॲक्टर आहेत जे स्वतःला भरपूर मोठे ॲक्टर समजतात किंवा लोक त्यांना समजून घेत आहे, तो भाग वेगळा. भरपूर जे खेळाडू आहेत ते सुद्धा या अशा ॲपची प्रमोशन करत होते, जाहिराती करत होते. आता त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार आहे. त्यांच्यावर सुद्धा त्यांनी जर कधी या गोष्टीची जाहिराती केली तर त्यांना दोन वर्षाचा तुरुंगवास, ॲक्टर असू द्या, खेळाडू असू द्या, कोणी असू द्या, जे या ॲपची जाहिरात करणार त्यांना दोन वर्षाचा तुरुंगवास व तसेच पन्नास लाखाचा दंड होऊ शकतो. ही माहिती सध्या समोर येते. व तसेच अजून एक महत्त्वाची जर गोष्ट सांगत झाली तर या कायद्याचं उल्लंघन कोणी केलं तर तीन वर्षाचा तुरुंगवास व तसेच एक कोटीपर्यंतचा दंड त्यांना होऊ शकतो. ही सध्या माहिती समोर येते आणि अतिशय चांगली ही गोष्ट घडणार आहे, कारण अभिनेते यांच्यामुळेच हे पोरं म्हणा किंवा मोठमोठे लोकंसुद्धा हे गेम खेळताना आपल्याला दिसत आहे, त्यामुळे ही अतिशय चांगली गोष्ट घडते. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा प्रश्न समोर येणार, नक्कीच कमेंटसुद्धा येऊ शकते की यामध्ये पबजी बंद होणार आहे का, कॉल ऑफ ड्युटी हे असे गेम बंद होणार आहे का? तर नाही. तर यामध्ये जर आपण बघितलं कारण याचं याचं कारण जर बघायचं झालं तर हे फ्री टू प्ले आहे किंवा सबस्क्रिप्शन बेस आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही पैसे भरूनच हा गेम खेळू शकता, तुम्ही फ्रीमध्ये पण खेळू शकता किंवा सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. तर नक्कीच हे गेम बंद होणार नाहीये. यांना जर आपण बघितलं तर अशा ई स्पोर्टला अशा ई स्पोर्टला सरकारनं कायद्याच्या बाहेर ठेवलेलं आहे. त्यामुळे पबजी म्हणा किंवा हे कॉल ऑफ ड्युटी म्हणा, तर हे गेम चालू राहणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचं तुमच्यासाठी तरी. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न सांगायचा झाला तर खरंच एवढ्या सर्व गोष्टी करून सुद्धा हे बेटिंग ॲप म्हणा किंवा गेमिंग ॲप खरंच हे थांबेल का ह्या गोष्टी? तर काही प्रमाणात तर नाहीच म्हणू शकतो, कारण कुठे ना कुठे पर्याय उपलब्ध करूनच घेतात लोक. जसं की मागे पबजी बंद झालं होतं, वेगळं व्ही पी एन वापरून लोकांनी पबजी खेळणं सुरू केलं. असे विविध ॲप आहेत अजून की जे बंदी आहे परंतु विविध व्ही पी एन वापरून ते गेम खेळण्यात येतात. परंतु काही प्रमाणात नक्कीच यावर जबर बसेल, कुठेतरी या गोष्टीचा फायदा नक्कीच काही प्रमाणात होईल. त्यामुळे हा जो निर्णय आहे हा अतिशय योग्य आहे. तर ह्या संपूर्ण गोष्टींबाबत, या संपूर्ण कायद्यांबाबत, या संपूर्ण निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल, अतिशय सविस्तरपणे कायदा सांगितला आहे, नक्कीच भरपूर गोष्टी आहेत अजून, परंतु नक्कीच माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.